अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. मंडळासाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळते. मनपसंत मूर्तीचे आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश कुंभार व सौ समता रमेश कुंभार. सावळज स्मशानभूमीसाठी पंचायत समितीवर तिरडी मोर्चा. सावळज तालुका तासगाव येथे सुसज्ज व सर्व सेवा सुविधायुक्त स्मशानभूमी उभारावी यासाठी 50 लाख रुपये निधी आमदारांनी द्यावा या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने तासगाव पंचायत पंचायत समिती कार्यालयावर तिरडी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते व राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी केले. मोर्चाची सुरुवात सिद्धेश्वर चौक, वंदेमातरम चौक, बागणे चौक, बसस्थानक चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते पंचायत समिती कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पंचायत समिती कार्यालय परिसरात मोर्चा आला असता पोलिसांनी आंदोलकांकडून तिरडी काढून घेतली. यावेळी पंचायत समिती गटविकास अधिकारी अविनाश पाटील यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की तालुक्यातील सावळज जिल्हा परिषद गट हा आदरणीय स्वर्गीय आर.आर. पाटील यांचा जिल्हा परिषद बालेकिल्ला विधानसभेला प्रचंड मताधिक्यांनी आघाडी देणारा ठरलेला आहे. गेली अनेक वर्षे सावळज नागरिकांनी एकाच घराला सातत्याने आमदारकी दिली आहे. तरीसुद्धा आज सावळज जिल्हा परिषद मतदारसंघातील सावळज गावात मरणोत्तर अंत्ययात्रेची स्मशानभूमीची दयनीय अवस्था आहे. हीच मोठी शोकांतिका आहे. सावळज गावात रस्ते उखडलेले आहेत, गटारी नाहीत, स्वच्छतेचा अभाव आहे, नागरिकांना अपेक्षित अशा भौतिक सुविधा मिळत नाहीत. त्यात भर म्हणजे सावळज स्मशानभूमी चिंतेचा विषय बनले आहे. सावळज स्मशानभूमी परिसरात कचऱ्याचे ढीग पसरले आहेत, स्वच्छतेचा अभाव आहे. लगतच नागरिक उघड्यावर प्रात्यविधी करतात. परिणामी अंत्यसंस्कार व रक्षाविसर्जन करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना अस्वच्छ परिसरातून वाट काढत जावे लागते. स्मशानभूमीचे पत्रे सडले आहेत. परिणामी नागरिकांना भर पावसामध्ये उभे राहावे लागते. सावळज हे तालुक्यातील मोठे गाव असून गावातील स्मशानभूमीत वीज नाही, त्यामुळे रात्री अपरात्री अंत्यसंस्कार करणे नागरिकांना अडचणीचे आणि त्रासाचे ठरत आहे. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. मृत्यूनंतर मोक्षप्राप्ती मिळवण्याच्या ठिकाणची अत्यंत दयनीय अवस्था आहे. तालुक्यातील इतर अनेक गावात सर्व सेवा सुविधायुक्त स्मशानभूमी बनवल्या आहेत. मात्र सावळज ग्रामपंचायत व प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्या बेफिकीर प्रवृत्तीमुळे स्मशानभूमीचे 3 तेरा वाजलेले आहेत. जवळपास 20,000 लोकसंख्या व मोठी बाजारपेठ असणाऱ्या गावात स्मशानभूमीची दुरावस्था ही गावासाठी मोठी शोकांतिका आहे. राजकीयदृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या सावळजमधील लोकप्रतिनिधी यांना स्मशानभूमीचे सोयरसुतक नसल्याचे दिसत आहे. तेव्हा तासगाव कवठेमहांकाळचे विद्यमान आमदार माननीय रोहित आर पाटील यांनी तातडीने सावळज स्मशानभूमी नूतनीकरण व सर्व सेवा सुविधांसाठी 50 लाख रुपये निधी द्यावा. ग्रामपंचायत प्रशासनाचा निषेध व लोकप्रतिनिधी यांच्या या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने आज पंचायत समिती कार्यालयावर तिरडी मोर्चा काढल्याचे निवेदनात राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी म्हटले आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, राज्याध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख युनिस कोल्हापुरे, विजया माळी, शोभाताई सालपे, निशिकांत आवळेकर, रामा वारे, विपुल सुहासे, अंकुश केंगार, अमन इनामदार, जुनेद चौगुले, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK news Marathi, Tasgaon, Sangli.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज मला वाटते 85 ते 80 वर्षाकडे देश वाटचाल होत आहे आणि या 80 वर्षात पदार्पण होत असता देशाचे राजकर्ते असं सांगत आहेत की देश महासत्ताकडे वाटचाल करत आहे आणि आम्ही ते करून दाखवणार आहे. पण इथं आता अशी वाईट परिस्थिती झाली आहे सांगली जिल्ह्यातील, जिथे जे 10 ते 15 वर्षे जे मतदारसंघातील सावळज हे गाव आहे, आर आर आबा पाटील यांच्या गावातील सावळज या गावात स्मशानभूमीची दुरावस्था झाली आहे. त्या ठिकाणाला स्मशानभूमीत ज्या सुविधा लागणार आहेत, पाण्याचे जे काय टाके असेल, तसेच त्या ठिकाणी लाकडाची व्यवस्था असेल, वर जे मड्याला जळताना जे शेड आहे ते त्या ठिकाणाला नाहीसं झालेलं आहे, उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि त्या ठिकाणाला मला वाटते जे जुने BDO साहेब होते त्यांनी मला वाटते काय कामं केलीत मला काय माहीत नाही, पण अविनाश पाटील साहेब म्हणून आमचे चांगले बहुजनांचे सहकारी आणि खरंच भावना जाणून घेणारे या ठिकाणाला पाटील साहेब म्हणून, अविनाश पाटील म्हणून अधिकारी आले आहेत. त्यांनी या ठिकाणाला आम्ही संबंधित स्मशानभूमीची व्यवस्था मांडत असता 25 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणाला देण्याची त्यांनी गवाही दिलेली आहे. तसेच ती स्मशानभूमी तर कामच करतो, पण तालुक्यात आणि कुठं त्यांच्या माध्यमातून स्मशानभूमी असेल किंवा कुठं काही समाज मंदिर असतील किंवा सामाजिक विषयात कोणत्याही काही पद्धतीचं काम असेल तर ते स्वतः करून घेतो असं म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि आज त्यांच्या खरोखर या शब्दाला मान देऊन आज आम्ही तिरडी खरोखर अधिकाऱ्याला तिरडी बसवायचं या उद्देशानं आलो होतो, पण पोलीस प्रशासनाने आमचं हे आंदोलन हाणून पाडलेलं आहे. पोलीस प्रशासनाने ती तिरडी आमच्या हातातनं काढून घेतलेली आहे, पण संबंधित तिरडी काढून घेतली, पण आम्ही अधिकारी यांची वाट बघत आज पावसात गेटवर बराच वेळ थांबून सुद्धा अधिकारी आले. अधिकाऱ्यांनी आम्हाला काय आश्वासन दिल्यामुळं आमचं समाधान झालेलं आहे. पण संबंधित आंदोलन हे तात्पुरतं स्थगित असेल. येत्या 21 दिवसात जर संबंधित कामं मार्गी लागली नाही तर जी कोण स्मशानभूमीच्या बाबतीत अधिकारी येणार आहेत त्यांच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय राहणार नाही, असं मी दलित महासंघातर्फे इशारा देतो.
स्वातंत्र्याचा उत्सव आणि सौंदर्याचा महोत्सव. दत्त ज्वेलर्स तासगाव कडून तिरंगा महोत्सव. कुशल कारागिरी, नाजूक कलाकुसर आणि राजेशाही डिझाईन्स, मनमोहक सुंदर अँटिक गोल्ड व चांदीचे दागिने तुमच्यासाठी खास. 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट पर्यंत खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट. मर्यादित कालावधी, संधी दवडू नका. युनियन बँकेसमोर, मार्केट यार्ड मेन गेट जवळ, विटा रोड, तासगाव. 9225576657. दत्त ज्वेलर्स, परंपरेची शान, सौंदर्याची ओळख आणि देशभक्तीचा अभिमान.